सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार.
आज आपण I GOT कर्मयोगी या पोर्टल रजिस्ट्रेशन तसेच लॉग इन कसे करावे, प्रोफाईल अपडेट कशी करावी याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण I GOT कर्मयोगी हे प्लेस्टोअरवरून ॲप डाउनलोड करून घ्यावे, ओपन करावे. ओपन केल्यानंतर तुम्हाला समोर साइन इन टॅब दिसेल, त्यावर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कर्मयोगी भारत ॲप ओपन झालेलं दिसेल. यामध्ये दोन ऑप्शन दिसतील, लॉग इन विथ पासवर्ड व log in with O T P. Log in with O T P आपण क्लिक करूया. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. रिक्वेस्ट ओ टी पी या ठिकाणी आपण क्लिक करूया. थोड्याच वेळात आपल्याला ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी टाकून घेऊया आणि सबमिट या बटनावर क्लिक करूया. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने
नोंदणी करता येईल.
I GOT कर्मयोगी या ॲपचा पोर्टल दिसेल, त्याचा इंटरफेस आपल्याला दिसेल. इथे खालच्या बाजूला आपल्याला कोर्स दिसतील. या ठिकाणी फॉर you course, या ठिकाणी आपल्याला सर्व कोर्स दिसतील. इथं आहे बघा डिजिटल गव्हर्नमेंट, त्यानंतर योगा ब्रेक्स. याच ठिकाणी आपल्याला हा कोर्स सत्तावीस मिनिटाचा आहे. आपण वर येऊया. कोर्स संदर्भात आपण नंतर माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या डाव्या बाजूच्या कोपऱ्यावर आपल्याला प्रोफाईल आपल्याला दिसेल, त्या ज्या ठिकाणी आपल्या नावाचं इनिशियल दिसेल एस I, या ठिकाणी क्लिक करूया. या ठिकाणी व्ह्यू प्रोफाईल करूया. आता या ठिकाणी आपल्याला असं लक्षात आलं असेल, आपलं फक्त प्रोफाईल हे सोळा टक्के पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी वर तीन टिंब दिसतात, त्यावर क्लिक करूया, एडिट प्रोफाईल करूया. या ठिकाणी आपला प्रोफाईल फोटो आपल्याला अपडेट करायचा आहे.
गो टू फाईल्सवर क्लिक करून गॅलरीमधून फोटो सिलेक्ट करावा.
गॅलरीमध्ये तो आपण या ठिकाणी आपल्याला फोटो दिसेल तो फोटो त्या वर्तुळात बरोबर ॲड करावायचा आहे किंवा आपल्याला जर हा फोटो नसेल तर आपण चेंज करू शकतोय. ब्राउजमध्ये जाऊन आपण आपल्या गॅलरी ओपन करू शकतोय. जो फोटो पाहिजे आहे तो आपण इथे सिलेक्ट करायचा आहे, सेव्ह फोटो म्हणायचा आहे. या ठिकाणी आपला सेव्ह फोटो झालेला आहे. त्यानंतर आपलं नाव चेक करायचं आहे, स्टेट या ठिकाणी टाकायचं आहे, महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर आणि सेव्ह चेंज यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, आपल्या लक्षात आलं असेल मगाशी सोळा टक्के प्रोफाईल अपडेट होती, या ठिकाणी आता पन्नास टक्के <clears throat> पूर्ण झालेले आहे. इथे कवर फोटोसाठी एक पेन्सिल दिसत असेल, त्यावर क्लिक करावे. तिथेही एक कवर फोटो आपल्याला अपडेट करायचा आहे. या ठिकाणी जाऊया, एक इमेज घेतली. आता या ठिकाणी हा जो चौकोनी बॉक्स दिसतो या या एवढ्यातच ही इमेज येणार आहे. तेवढाच भाग आपण क्लिक करूया, सिलेक्ट करूया व्यवस्थित आणि सेव्ह फोटो बनवूया. बघा, या ठिकाणी आपला कवर फोटो व प्रोफाईल फोटोसुद्धा अपडेट झालेले आहेत. त्यानंतर आपण खाली येऊया. या ठिकाणी अबाउट मी या ठिकाणी आपण आलो होतो. अबाउट मी या ठिकाणी उजव्या बाजूला एक पेन्सिलचं चित्र दिसतंय, त्यावर क्लिक करूया. या ठिकाणी you can write about your years of ex experience, skill, current job role and responsibility याविषयी थोडक्यात माहिती आपण इथं लिहायची. थोडक्यात मी माहिती इथं लिहितो. या ठिकाणी थोडक्यात मी लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या माहितीत बदल करायचा आहे. My name is Shyam Indrajit Chavan. I am working as a as a subject teacher in Vidya Mandir Kaneri School. I have fifteen years years of teaching experience. I am knowledgeable in the arts of singing, playing instruments, dancing and and can work on computers. असं थोडक्यात कम्प्युटरची माहितीसुद्धा येते असं सा मी हे केलं आहे माझ्या पद्धतीनं. I want to provide good education to all the children in my school. माझ्या शाळेतील सर्व मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देण्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीनं थोडक्यात लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं माहिती इथं लिहायची आहे आणि त्यानंतर इथं सेव्ह करायचं आहे.
या ठिकाणी बघा, अबाउट मी लिहिलं आपण. प्रायमरी डिटेल्स या ठिकाणी आपण class one, class two, class three आपण सर शिक्षक असाल किंवा वर्ग तीनचे असेल तर ग्रुप सी आपला बरोबर, ग्रॅज्युएट टीचर बरोबर. बरीचशी माहिती ही आपल्या बी आर सी लेवल किंवा ऑफिस लेवलवरून पूर्ण केलेली आहे. त्यानंतर खाली बघा, यामध्ये काही बदल असेल तर आपण या ठिकाणाहून बदल करू शकतो. माझा काही बदल नाही, त्यामुळे मी तिथे काही बदल करणार नाही आहे. या ठिकाणी बघा, अदर्स डिटेल्समध्ये एम्प्लॉई I D आपल्याला टाकायचा आहे. एम्प्लॉई I D सध्या आपण आपला शालार्थ I D या ठिकाणी टाकावा. मी माझा शालार्थ I D त्या ठिकाणी टाकतो. त्यानंतर ईमेल I D आपला ऑलरेडी आहे तिथे. त्यानंतर जेंडर मेल फिमेल आपलं व्यवस्थित करावं. त्यानंतर आपली जन्म जन्मतारीख व्यवस्थित अपडेट करावी. त्यानंतर आपली कॅटेगरी या ठिकाणी योग्य ती सिलेक्ट करावी. ऑफिस पिनकोड टाकायचा आपला शाळेचा, मोबाईल नंबर, आपली मदर टंग आपण कुठल्या भाषेत, मराठी या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी या दोन टॅब ओपन नाही आहेत, डेट ऑफ रिटायरमेंट आणि E H R M S I D, त्यामुळे त्या काही बदल करायची गरज नाही. या ठिकाणी खाली are you from any organised service of the government, म्हणजे तुम्ही सरकारच्या कोणत्या संघटित सेवेत आहात का? तर या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, येस आणि नो. सध्या या ठिकाणी नोच करा. सरकारच्या कोणत्या संघटित सेवेत आहात का असा अर्थ होतो. आपण सर्व कर्मचारी आहात, त्यामुळं शासकीय कर्मचारी आहेत, त्यामुळे आपण शक्यतो तिथे नोच करूया आणि खाली सेव्ह चेंज यावर क्लिक करूया. यानंतर सर्व्हिस हिस्ट्री या ठिकाणी या पेन्सिलच्या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला दोन टॅब आपल्या ऑफिस लेवलवरून भरलेले दिसतील. ऑर्गनायझेशन या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा परिषद, डिजिग्नेशन या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर, स्टेट आपण सिलेक्ट करूया, महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट आहे कोल्हापूर. नोकरी सुरू तारीख या ठिकाणी सिलेक्ट करूया.
करंटली वर्किंग या ठिकाणी क्लिक करावे. एंड तारीख, शेवटची तारीख या ठिकाणी तो ऑप्शन क्लोज होतो. या ठिकाणी आपण थोडक्यात सध्या कार्यरत शाळा, शाळेचं नाव या ठिकाणी टाकतो आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता सर्व्हिस हिस्ट्री हा टॅब आणखीनही ॲक्टिव्ह झालेला नाही. माहिती भरलेली आहे पण अपडेट हा हा टॅब आणखीनही ॲक्टिव्ह झालेला नाही, त्यामुळे आपण पुढे जाऊया. एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपली माहिती लिहायची आहे. या ठिकाणी आपली माहिती, संबंधित माहिती, एज्युकेशन एज्युकेशन क्वालिफिकेशन आपले सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीला आपण दहावीपासून आपण या ठिकाणी लिहू शकतो, दहावी पासपासून, पण मी डायरेक्ट आता बारावी म्हणतो, सायन्स टाकतो. Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Pune. सुरुवातीला एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये आपण डिग्री या ठिकाणी बारावी टाकायचं आहे. त्यानंतर arts column, arts commerce science या संदर्भात सायन्स या ठिकाणी टाकायचं आपल्या पद्धतीने. त्यानंतर Maharashtra State Board Secondary and Higher Secondary Education Pune हा ऑप्शन तिथे क्लिक करायचा आहे. त्यानंतर स्टार्ट, बारावी केव्हा स्टार्ट झाली, पाच पास आऊट आहे, एंड म्हणजे पास झालेला आहे दोन हजार सहाला, ॲड म्हणायचं. आता या ठिकाणी बघा, आपले पाच सहाला बारावी झाले, आपण अजून क्वालिफिकेशन आपण ॲड करू शकतो. प्लसवर चिन्हावर क्लिक करा. त्यानंतर आपला कुठलाच कोर्स झाला असेल, बारावीनंतर आपण डी एड केला असेल, डी एड केलेला आहे. फील्ड स्टडी कुठले विषय शिकले आहेत आपण, त्यामध्ये आपण ऑल सब्जेक्ट म्हणूया.
तर रेड लाईन आली, याचा अर्थ या नावामध्ये सब्जेक्टमध्ये जरा स्पेस असेल तर आपल्याला हा एरर येईल, त्यामुळे आपला स्पेस द्यायचा नाही त्या शब्दामध्ये. ऑल सब्जेक्ट, त्यानंतर इन्स्टिट्यूट, डी एडचं इन्स्टिट्यूट टाकत असताना M S C E Pune आपण टाकूया, M M S C E Pune. Institute year आहे डी एड आपले स्टार्ट झालेली तारीख दोन हजार सात दोन हजार आठ. ॲड यावर क्लिक करूया. या ठिकाणी बघा बारावीची माहिती आपली आली. त्यानंतर डी एड आपल्या क्वालिफिकेशननुसार आपण त्यामध्ये ॲड करत जायचं आहे. त्यानंतर पहा डी एड झाल्यानंतर बी ए झाला असेल, B A B A arts, इथं बी ए आहे, बी ए आर्ट्स, पण बी ए सिलेक्ट करूया. बी ए कशामध्ये स्पेशल विषय तुमचा कोणता असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर इन्स्टिट्यूट कुठल्या युनिव्हर्सिटी अंतर्गत तुम्ही हे पूर्ण केलं आहे, Y C M U Nashik, B A pass झालेला आहे मी. बी एचं पासिंग वर्ष आहे दोन हजार दहा बारा. स्टार्ट इयर आणि एंड इयर टाकायचं आहे. यानंतर ॲड करायचं आहे. या ठिकाणी बघा बारावी भरली, डी एड, बी ए, त्यानंतर परत आपण प्लसवर, यानंतर बी एड झालं आहे आपलं, त्याची नोंद करूया आपण. विषय लिहायचा यामध्ये मराठी, मराठी व मॅथ, नंतर इन्स्टिट्यूट लिहायचं आहे वाय सी एम महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक. यानंतर बी एड दोन हजार अठरा दोन हजार वीस ॲड करायचं आहे. त्यानंतर बी एड झाल्यानंतर बी एस सी ही झाली आहे, त्यामुळे आपण प्लस B S C all subject टाकू या ठिकाणी, Y C M O U institute. तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमची डिग्री पूर्ण झाली असेल ती डी ती युनिव्हर्सिटी या ठिकाणी टाकायची आहे. बी एस सी पूर्ण झाली आहे दोन स्टार्टअप दोन हजार बावीस आणि चोवीस ॲड करूया. अशा पद्धतीने आपण बारावी, D Ed, B A, B Ed, B S C या पद्धतीनं आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन पूर्ण केलेलं आहे. यामध्ये आपले इतर काही कोर्स झाले असेल ते सुद्धा आपण यामध्ये टाकू शकता, जसे की डी एस एम असेल, सी पी सी टी असतील किंवा अन्य आपण जे कोर्स तुमचे झालेले आहे, क्वालिफिकेशन झाले ते तुम्ही या ठिकाणी ॲडवर प्लस चिन्हावर क्लिक करून तुम्ही भरू शकता. इत इथपर्यंत आपण माहिती भरलेली आहे. यानंतर अचिव्हमेंट, तुम्ही वेगळं कुठली अचिव्हमेंट केली आहे का या संदर्भात इथं आपल्याला माहिती भरायची आहे. गुगल क्लासरूम किंवा एखादा एक्सेल संदर्भात एखादा कोर्स तुम्ही काय केला असेल तर त्या संदर्भातला इथं तुम्ही माहिती लिहायची आहे. या ठिकाणी मी कोडिंग संदर्भात मागच्या वर्षी शा भाग घेतला होता आमच्या शाळेतील मुलांनी आणि मी, त्या संदर्भातला इथं कोडिंग संदर्भातला एक विषय टाकतो. अमेझॉन फ्युचर इंजिनियर या यांनी हा कोर्स घेतला होता, ज्याला की सी एस हॅकेथॉन उत्सव या संदर्भात ही स्पर्धा पण झाली होती कोडिंग संदर्भात. तर टायटल मी टाकतो. अचिव्हमेंट्समध्ये मागच्या वर्षी डिस्ट्रिक्ट लेवल कोडिंग प्रोग्राम झाला होता, त्यामध्ये आमच्या शाळेने भाग घेतला होता. त्यामध्ये माझ्याबरोबर दोन तीन विद्यार्थी होते. तो त्याविषयी मी थोडक्यात माहिती इथे लिहितो. डिस्ट्रिक्ट लेवल कोडिंग प्रोग्राम म्हणतो, कोडिंग प्रोग्राम आणि ऑर्गनायझेशन केलं होतं अमेझॉन फ्युचर इंजिनियर यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता. तर जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी त्या प्रोग्राममधून सर्टिफिकेट आपल्याला मिळालं असेल तर ते सर्टिफिकेट इथं मला मिळालेलं आहे, ते मी इथं अपलोड करतो. या ठिकाणी अपलोड केलेलं आहे.
District level program level coding program असा मी त्या ठिकाणी टाकतो आणि ॲड म्हणतो. अशा पद्धतीनं इथे आपली माहिती अपलोड झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता इथे बघा, आपलं प्रोफाईल हे शंभर टक्के दिसत असेल. अशा पद्धतीने आपण आपलं प्रोफाईल अपडेट करायचं आहे. काही शंका असतील तर आपण नक्कीच कमेंट करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण कोणते कोर्स करायचे, कोणकोणते कोर्स करायचे, कशा पद्धतीनं कोर्स पूर्ण करायचे याविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काही शंका असतील तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.